उशीर झाला मला, ट्रॅफिक होईल आता. कधी येतोय अभिषेक काय माहिती.
कुठे चाललीस मम्मी?
अरे आलास तू अभिषेक. ऐक, मी ना मॉलला चाललेली आहे आणि माझं अमेझॉनचं पार्सल येईल, तेवढं ठेवून दे. पप्पा पण
पण मॉलमध्ये कशाला?
अरे खरेदीला. तुला माहित नाही का मी चालले गिरनार टूरवर 15 मेला.
पण 20 मेला तर voting आहे.
हो ना, मी तेच म्हणते मैत्रिणींना, आम्ही 20 जणी आहे तर कोणीच कॅन्सल करत नाही आहे. मग जाऊ दे, जाऊन येते यावेळी. कुठे माझ्या एका वोटनं काय फरक पडणार आहे.
तसं नाही, पण देशाचा फ्युचर जर आपल्याला चांगला पाहिजे तर आपल्याला votingला जायला पाहिजे. नाहीतर मग कोण पण निवडून येईल. आणि त्यात आणि वरून हे लोकसभाचे election आहेत, ह्याच्यामधूनच आपले प्राईम मिनिस्टर निवडून येणार आहेत.
हा ना, राहू दे, जाऊन येते मी यावेळी.
मला तर वाटतं तू जाणं कॅन्सल कर, फिरायला तू नंतर पण जाऊ शकतेस.
अभिषेक,
हा,
TV लाव ना, मतमोजणी चालू झाली असेल कधीचीच.
तेच बघतोय मी ये.
आवाज वाढवशील की नाही?
हा,
बऱ्याच फेऱ्या झाल्या मतमोजणीच्या. अरे हे बघ, स्क्रोलिंगला आपल्याच उमेदवाराचं जात आहे, हे बघ. अरे 25 मताने मागे.
बघ, मी तुम्हाला बोललेलो फिरायला जाऊ नका. तेच जर मग तुम्ही दिले असते जाऊन votingला इथे असतं तर तो निवडून आला असता आपला कॅन्डिडेट.
अरे आताची बघ, आताची लेटेस्ट बातमी, 25 मताने हरला आपला उमेदवार. बापरे.